पेन्शनधारकांना मोठी बातमी. पेन्शनधारकांना 70% पेन्शन मिळणार, तर वयानुसार पेन्शनही वाढणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. 2025 हे वर्ष पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचे वर्ष असणार आहे. पेन्शनच्या नियमामध्ये आता मोठे बदल लागू केले जाणार असून पेन्शनधारकांसाठी सुधारणा, पेन्शन वाढीच्या योजना आणि शेवटच्या मूळ वेतनाच्या 70% पेन्शन बहाल करणे यासारख्या अनेक महत्त्वाच्या बाबीवर आता चर्चा होणार आहे. शेवटच्या मूळ वेतनाच्या 70% पेन्शन मिळणार. निवृत्तीनंतरच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या 70% पेन्शन मिळणार असून आता धोरणात सुधारणा करून पेन्शनधारकांना त्यांच्या मूळ वेतनानुसार आता पेन्शन मिळणार आहे. वयानुसार होणार पेन्शनमध्ये वाढ. पेन्शनधारकांसाठी आणखी एक मोठा प्रस्ताव तयार केला जात आहे, ज्या अंतर्गत आता वयानुसार पेन्शन वाढीची मर्यादा कमी करण्यात येणार आहे. सध्या हा लाभ वयाच्या 80 वर्षानंतर मिळत आहे, ज्यामध्ये आता पेन्शनमध्ये 20% वाढ केली जाते. परंतु आता हा लाभ वयाच्या 65व्या वर्षापासून लागू करण्यावर मोठा निर्णय घेणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे आता पेन्शनधारकांना मोठा आर्थिक लाभ मिळण्याचीही शक्यता आहे.